Snow Music Studio.
Vanchit Bahujan आघाडीचा महाअधिवेशन मेळाव्यात जातीय तेढ निर्माण होईल असं वक्तव्य करू नये, असा इशारा मराठा क्रांती ठोक मोर्चाच्या कार्यकर्त्यांनी दिला आहे. वंचित बहुजन आघाडीचा महाअधिवेशन मेळाव्यात जातीय तेढ निर्माण होईल असं वक्तव्य करू नये, असा मराठा क्रांती ठोक मोर्चाने इशारा दिला आहे. सातारा जिल्हा अधीक्षक पंकज देशमुख यांना मराठा क्रांती ठोक मोर्चाचे निवेदन देण्यात आले आहे. जातीवाचक विधान केल्यास जशास तसे उत्तर देण्याचा मराठा क्रांती ठोक मोर्चाचे समन्वयक विवेकानंद बाबर यांनी इशारा दिला आहे. वंचित बहुजन आघाडीचा महाअधिवेशन मेळाव्याचे आज साताऱ्यात आयोजन करण्यात आले आहे.
जय मराठा. मराठा क्रांती ठोक मोर्चा महाराष्ट्र, विवेकानंद बाबर. आज मराठ्यांची राजधानी सातारा या ठिकाणी वंचित बहुजन आघाडी यांचा जाहीर मेळावा होणार आहे. त्यासाठी प्रकाश आंबेडकर आणि इतर नेते साताऱ्यामध्ये येणार आहेत. त्यांनी येत असताना कोणत्याही पद्धतीचे सामाजिक सलोखा, जातीय तेढ निर्माण व्हावी अशा पद्धतीचे वक्तव्य करू नयेत, अशा प्रकारची सूचना <clears throat> आम्ही एस पी साहेबांना निवेदनाद्वारे दिलेली आहे. आणि या माध्यमातून, आपल्या माध्यमातून आम्ही आता सर्वांना आणि इतर पक्षाच्या नेत्यांनाही सुचवू इच्छितो, यापुढे केव्हाही साताऱ्यात याल त्यावेळी छत्रपतींबद्दल अवाक्षर किंवा जातीय तेढ निर्माण होईल, सलोखा सलोखा बिघडेल अशा पद्धतीचे वक्तव्य केव्हाही साताऱ्यामध्ये करू नका, नाहीतर मराठा क्रांती ठोक मोर्चा ते कधीही सहन करणार नाही. आणि असे कोणी जर विधानं केली तर मराठा क्रांती ठोक मोर्चा गनिमी कावा पद्धतीनं त्याला प्रत्युत्तर दिल्याशिवाय राहणार नाही. ही आमची परंपरा आहे आणि आम्ही नुसत्या डरकाळ्या फोड न फोडता त्याला योग्य ते प्रत्युत्तर नक्की देऊ.